नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल.
इंद्रायणीच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नदीला पूर आला असून पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. परिणामी नदीच्या दोन्ही पात्रातून तुडुंब पाणी वाहत आहे. याचा परिणाम आळंदीतील नदीलगतच्या घाटांवर झाला असून भक्ती सोपान पूल पाण्याखाली गेलाय. तसेच भक्त पुंडलिक मंदिरही पाण्यात बुडाले. मंगळवारी मध्यरात्रीनंतर पावसाचा जोर वाढला आणि लोणावळा परिसरासह वडिवळे धरणातून इंद्रायणी नदीत विसर्ग सुरू झाल्यानं नदीनं रौद्रावतार धारण केलाय. बुधवारी दिनांक वीस ऑगस्ट रोजी सकाळी खबरदारीचा उपाय म्हणून Alandi P M P M L bus स्थानकाजवळील जुना पूल आणि सिद्धबेट परिसरातील नवीन पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. वाहतुकीची सोय म्हणून शहराकडे येणारी आणि पुण्याला जाणारी गाड्या जुन्या पुलाशेजारील नवीन पुलावरून वळवण्यात आल्यात. दरम्यान भाविकांनी इंद्रायणी घाटावर जाऊ नये म्हणून नगर परिषद आणि पोलीस प्रशासनानं नगर परिषद चौक, महाराष्ट्र बँक, पान दरवाजा, शनी मंदिर, झाडी बाजार पार्किंग, इंद्रायणी नगर कमान, विश्वशांती केंद्र, हवेली, बाजूघाट आदी ठिकाणी लाकडी बांबू आणि लोखंडी पत्रे लावून रस्ते बंद केलेत. ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. इंद्रायणी नदीलगत राहणाऱ्या नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.